तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूस येथील पलूसकर विद्यालयात मतदार जागृतीसाठी मानवी साखळी GO VOTचा संदेश. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं विधानसभा निवडणूक 2024 मतदार जागृती प्रबोधनासाठी मानवी साखळी निर्माण करण्यात आली. यामध्ये माध्यमिक व ज्युनियर विभागाकडील सर्व शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. या मतदार जागृती मानवी साखळीच्या माध्यमातून गो वोट हा संदेश सर्व मतदार यांना देण्यात आला. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा अनेक घोषणा देऊन संपूर्ण शालेय परिसर दणाणून सोडला. यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक तानाजी करांडे व सर्व शिक्षकांनी सहकार्य केलं.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाबाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.